नमस्कार, मी जोगदंड सुप्रिया. आवाज येतोय?
हो. अजून जवळ.
मी आज कविता नाही पण चारोळी आणि शायरी सादर करणार आहे आणि एक छोटीशी कविता आहे, प्रेम. आज कोणीतरी माझ्या मनाचं दार ठोठावलं. दरवाजा उघडला तर समोर प्रेम दिसलं. आज कुणीतरी माझ्या मनाचं दार ठोठावलं, दरवाजा उघडला तर समोर प्रेम दिसलं. मला पाहून प्रेम हमसून हमसून रडू लागलं. मी विचारलं, काय रे बाबा, रडायला काय झालं? त्यावर प्रेमाने रडत रडतच उत्तर दिलं. ते म्हणालं, लोकांनी इतरांच्या भावनांशी छळ केला आणि त्याला माझं नाव दिलं. लोकांनी इतरांच्या भावनांशी छळ केला आणि त्याला माझं नाव दिलं. जगण्याचा एकमेव आधार होतो मी, पण या स्वार्थाने बरबटलेल्या लोकांनी मलाच बदनाम केलं, मलाच बदनाम केलं. आणि मराठी घेते आता. कधी कधी असं होतं की आपण खरे असतो पण आपल्याला आपल्याला सिद्ध करता येत नाही. तर त्याच्यावरती मी एक चारोळी लिहिली होती. सत्याची लढाई लढताना समोर वेदनांची वाट आली होती. सत्याची लढाई लढताना समोर वेदनांची वाट आली होती. माझं प्रतिबिंब मलिन कधीच नव्हतं. माझ्या नशिबी फक्त गढूळ पाण्याची लाट आली होती. फक्त गढूळ पाण्याची लाट आली होती. हिंदी घेतलं तर चालेल ना?
हो.
जो आपके जज्बात ना समझ सके वो आपके लफ्ज क्या खाक समझेंगे. जो आपके जज्बात ना समझ सके वो आपके लफ्ज क्या खाक समझेंगे. जला दोगे उनके इश्क में तुम अपना दिल भी अगर, जला दोगे उनके इश्क में तुम अपना दिल भी अगर, वो कमबख्त तो जले हुए दिल को भी बस राख समझेंगे, बस राख समझेंगे. आणि शेवटची एक चारोळी घेते मराठी. पाहता सख्या तुला माझे श्वासही भारले, नाव तुझे माझ्या हृदयात धडधडू लागले. पाहता सख्या तुला माझे श्वासही भारले, नाव तुझे माझ्या हृदयात धडधडू लागले. बंद होती माझ्या ओठांची कुपी जरी, बंद होती माझ्या ओठांची कुपी जरी, हे चंचल डोळे मात्र मनाचे राज उलगडू लागले, मनाचे राज उलगडू लागले. धन्यवाद.